समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
साप्ताहिक जोमदार वृत्तपत्राचे पत्रकार व समर्थ लेखणी या यूट्यूब चॅनलचे सहसंपादक अविनाश जोशी यांचे चिरंजीव अद्वैत जोशी यांचा वाढदिवस काल उत्साहात साजरा करण्यात आला. संध्याकाळी 6 वाजता दत्तात्रय देवालय शेजारील शेडमध्ये सर्व दोस्त कंपनीसह अद्वैत जोशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अद्वैत जोशी यांच्या मातोश्री मंजिरी जोशी यांनी मातोश्री औक्षण करून वाढदिवसाच्या अद्वैतच्या सर्व सहकार्यांना, बालमित्रांना happy birthday to you या जयघोषामध्ये नाश्ता पाणीची व्यवस्था केली. मित्रांनो, खूप असे बाल चिमुकले लोक असतात ज्यांचा वाढदिवस सर्वत्र साजरा केला जातो. नवीन अपेक्षा घेऊन मग तुम्ही त्यांना बोलवा इतरांना किंवा नका बोलवू, पण वाढदिवस साजरा केला जातो. हो, अद्वैतच्या बाबतीत तसंच काहीच आहे. 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात असते, जी सगळेच आनंदाने साजरी करतात आणि नवीन वर्ष जातपात न बघता आपल्या घरी काहीतरी चांगलं घेऊन येईल आणि दुसऱ्याच्या घरी चांगलं घेऊन जाऊ या अपेक्षेने लोक त्याचं स्वागत करतात. म्हणून म्हटलं की अद्वैत यांचा जन्म ज्या तारखेला झालाय त्या तारखेला आपण सगळ्यांनीच त्याचे वाढदिवस साजरे केलेत असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.